हा दोन मोठे साईजचं सर्व आहे बघा, कुर्ली आहे चांगल्या साईज. झाला आपला काम पच्चीस. नमस्कार मंडळी, जय आग्रिकोळी चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी अक्षय पाटील आपलं स्वागत करीत आहे. मित्रांनो, आज आलेलो ते म्हणजे एक अनोख्या आणि आगल्या वेगळ्या फिशिंग करता, म्हणजे अद्यापपर्यंत कोणी केली नसेल ते आपण फिशिंग आज नवीन नवीन करायला आलेलो आहोत. बघा, आपण आणलेलं जालं, हे बघा, हे बघा जालं आणलेलं आहे सोबत, आणि आपण आज चिंबोड्यांची फिशिंग करणार आहोत. ते म्हणजे जाळं टाकणार आहोत, जाळ्याला घास बांधणार आहोत आणि कशा प्रकारे बांधणार आहोत ते तुम्हाला दिसेलच, दाखवतो तुम्हाला. आणि आज सोबत आज माझ्या हर्षल पाटील आहे आपला कॅमेरामन. चला तर मग आत्ता आपण जाळं टाकून घेऊया आणि दाखवतो तुम्हाला कशा प्रकारे जाळं चिंबोडी लागतील. मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला पहिला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला तर माझ्यासोबत जाळं टाकला. मित्रांनो, ही बघा आपण जाळे आणलेले आहेत, ती अशा प्रकारे सोडायची, काटा गुंतल्यात वरती. इथे जाळं टाकायचं आहे ना, तिथली जागा पूर्ण अशी दाबायचं, पूर्ण व्यवस्थित करायची, जेणेकरून मुला वगैरे असेल आपले जाळं व्यवस्थित बसतील. हे बघा, हा जाळाचा तुकडा आहे छोटासा, हा टाकलाय जाल. आपण थोडं लूजच ठेवायचा, कारण की जेणे काही चिंबोडा जर आला तर त्याला गुतेल. आणि ही बघा असं आणलेलं आहेत आपण, घरशी मुशी आणलेलं आहे चिंबोड्याचे फेवरेट. आणि हा बघा मुनेर, हा बघा, त्याला तुमच्यावर आहे किती असं लावशील त्याच्यावर आहे. जालाला जेवढा लूज ठेवता येईल ना तेवढा ठेवा, जेणे काही चिंबोडा लगेच गुतेल. आणि हा आस आहे ना, त्या जालाच्या मध्यवर्ती ठिकाणी म्हणजे मधीत बांधायचा, अशा प्रकारे बांधायचा.
अशा प्रकारे बांधायचा आणि ठेवायचा. आता दुसरा आम्ही आमच्या तर असा भरपूर आहे, त्यासाठी दुसरा पण आज बांधणार आहोत साईडला. आपण मध्यवर्ती ठिकाणी साईडला नाही बांधायचा, कारण जेणेकरून साईडला जर बांधलात तुम्ही तर इकडे चिंबोड असेल, इथे जर बांधलात तर इथले चिंबोड असेल इथनं खाऊन जाईल, जाल्यावर येणार नाही आणि लागणार नाही. बघा, युनिक पद्धत आहे मित्रांनो. आपल्या चॅनलवर अशाच युनिक युनिक पद्धती बघायला भेटतील. तर चॅनल जर नवीन असेल तर चॅनलला पहिला सबस्क्राईब करा मित्रांनो. हे बघा, जाळ टाकून आता झालेला आहे फायनली आपला. असं पण बांधलेले आहेत आपण. ठेवला, आता जाळ टाकलेला आहे बघा, असं बांधून झालं. आता आपल्याला असेच वीस पंचवीस तुकडे टाकायचे आहेत. चला तर मी जास्त काही दाखवत नाही कारण लेट पण झाला आहे. आता दोन तीन तुकडे दाखवतो तुम्हाला टाकताना, नंतर मग आता आपण डायरेक्ट उद्या आपण येऊ ना उकवायला तेव्हा बघू. बघा मित्रांनो, आपण दुसरा पण तुकडा टाकलेला आहे. थोडा वेळ होते टाकायला, अशा प्रकारे टाकायचा, कारण जास्त जर वाहणे असली ना तिथे तर टाकायचं नाही जास्त करून जाल, कारण का ते वाहता जाईल. म्हणून बघा आपण थोडंसं कमी वाहणे येत आहे, त्यामुळे तरी पण आपण रिस्क नको, त्यामुळे बघा मुलांना गुंतून ठेवलायचा. आता बांधतो आस, दुसरा एक काहीतरी मित्रांनो आपण युनिक करायचा प्रयत्न केलाय. बघूया प्रयत्नांना किती यश मिळतंय ते. मिळणार असं वाटतंय, बघूया तरी पण काय सांगू शकत नाही. मिळालं तर चांगलंच आहे, आपल्याला व्हिडिओ पण इन्फॉर्मेटिव्ह होईल आणि तुम्ही पण अशी फिशिंग करू शकता. बघूया आपण नवीनच काहीतरी करायचा प्रयत्न करतोय. चला मित्रांनो, टाकून झालेला आहे.
घासा म्हणतात. चिंबोडी येतील लगेच.
बरं आलेच पाहिजे बाबा, पब्लिकला आपण दाखवणार कसं. तिथे टाकून झाल्या, आता आपण तिथे टाकणार आहोत तिकडे. बघा चालायला रस्ता नाही मित्रांनो, आणि त्याच्यात आम्ही जाळं टाकायला आलोय. बघा गवत बघा. फायनली मित्रांनो आपले पंचवीस ते तीस जाळं टाकून झालेले आहेत आणि आपण निघणार आहोत ते घरी. आता डायरेक्ट उद्या सकाळी भेटूया, कारण संध्या आता रात्री अंधार झालेला आहे आणि रात्रीची भरती येणार आहे, त्यामुळे मी आताच टाकलेले आहेत तुकडे. आता आपण उद्या सकाळी येऊया, सकाळी सहा वाजता तुम्हाला दाखवतो किती चिंबोडे लागतात आपल्याला. बघूया, आपण फर्स्ट टाईम टाकलेले आहेत, काय लागतील नाही लागतील बघूया, तरी दाखवण्याचा प्रयत्न करतोय. लागली तर अतिउत्तमच आहेत, तुम्ही पण टाकू शकता. चला तर मग आता आपण उद्या सकाळी भेटूया. शुभ सकाळ मित्रांनो. आपण जाळे टाकलेले म्हणजे ट्रॅप टाकलेले चिंबोडसाठी, ते आता आपण उकवायला आलेलो आहोत. सकाळचे सात आठ साडेसात वाजलेले आहेत, ते आपण उकवायला आलेलो आहोत. बघूया आता काय लागते, चिंबोडी लागतील काहीतरी लागतील, बघूया. चला तर मग जाळ्या उकवायला माझ्यासोबत. पहिलाच जाल आणि पहिलाच चिंबोडा. कुठे
पाय पण दिला तरी झाला.
हा दोन आहेत,
बरं लागली दोन लागली काय?
दोन दुसरा गेला पडला.
हम्म.
तीन काढली ना वरती ऑनलाईन. हा बघा मित्रांनो, आधेपक लागला छोटासा. हा बघा, त्याला नंतर काढू. हा बघा, एक अजून एक लागलाय मित्रांनो. बघा, हे बघा, चांगल्या साईजची कुर्ली मित्रांनो. बघा, आपण चार जाळं उकारले, तीन चिंबोड लागले आपल्याला. बघा
चिंबोड हाय वाटतं.
दोन बघा मित्रांनो, दोन चिंबोड आहेत. हे बघा, एकाच जाळाला दोन चिंबोडी. बघा, चांगल्या साईजच्या कुर्ल्या आहेत. काम पच्चीस सोडून नंतर आपण त्यांना.
आपल्याला खरबा लागला मित्रांनो, बघा झाला. हा बघा कसला लागलाय बघा खरबा. बघा मित्रांनो, याला पण खरबा लागलाय. दोन मोठे साईजचाच खरबा आहे बघा. चला चल बघा मित्रांनो, आधी बघा काय मित्रांनो, घाण भरपूर आहे, त्यामुळे आपलं जाल जास्त गुंततंय. तुम्ही पण जर घाणीच्या ठिकाणी अशी जाल टाकू नका, त्याने काही जास्त गुतेल जाल आणि चिंबोडा लागणार नाही. चिंबोडा असं नाही खातात पण लागत नाही. घाण भरपूर आहे, काटा गुततात जालाला. मित्रांनो अर्धे एक चिंबोडा आहे, हा बघा कुर्ली आहे, चांगल्या साईजची. झाला आपला काम पच्चीस, बऱ्यापैकी लागली चिंबोडी. थोड्याशा आपल्या चुका झाल्या, पण आता त्या नेक्स्ट टाईम सुधरू चुका.
फायनली मित्रांनो आपले फिशिंग झालेले आहे कंप्लीट आणि जवळपास आपल्याला सात ते आठ चिंबोडी लागली, बघू शकता तुम्ही. हे बघा आम्ही काढली चिंबोडी जालामधून. हे बघा सात ते आठ चांगल्या साईजची चिंबोडी लागली बघा. हे बघा मित्रांनो, ही नवीन पद्धत कशी वाटली तुम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ जर आवडले असेल तर चॅनलला पहिला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.